मनाची आशा देहाचा नाही भरवसा,
सोडी
देहाचा नाही भरवसा.
सोडी सोडी मनाची आशा, सोडी सोडी मनाची आशा, देहाचा नाही भरवसा, देहाचा नाही भरवसा.
आला आला प्राणी मोह मायेतची गुंतला.
आला आला प्राणी जन्मला, मोह मायेतची गुंतला.
विषयाने तो झाला पिसा, देहाचा नाही भरवसा, देहाचा नाही भरवसा.
सोडी सोडी मनाची आशा, सोडी सोडी मनाची आशा, देहाचा नाही भरवसा, देहाचा नाही भरवसा.
सीतेसाठीच तो रावणा, विषयाची बुद्धी कल्पना.
सीतेसाठीच तो रावणा, विषयाची बुद्धी कल्पुन.
अपघाती तो गेला कसा, देहाचा नाही भरवसा, देहाचा नाही भरवसा.
सोडी सोडी मनाची आशा, सोडी सोडी मनाची आशा, देहाचा नाही भरवसा, देहाचा नाही भरवसा.
दास भानू कवी बोलला, ओळखावे प्रभू रायाला.
दास भानू कवी बोलला, ओळखावे प्रभू रायाला.
दास भानू कवी बोलला,
कवी बोलला, ओळखावे प्रभू रायाला.
लागे ज्ञानाचा ठसा, देहाचा नाही भरवसा, देहाचा नाही भरवसा.
सोडी सोडी मनाची आशा, सोडी सोडी मनाची आशा, देहाचा नाही भरवसा, देहाचा नाही भरवसा.
श्री चक्रधर
स्वामी की जय.